नमस्कार. पश्चाताप करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत आणि आता पुढील मुद्दा आहे स्वार्थ. स्वार्थ या कारणाने सुद्धा मनुष्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. मनुष्य अतिस्वार्थी बनतो, अतिमतलबी बनतो. ज्याने त्याला मदत केली, ज्याने त्याला अपार मदत केली, ज्याच्या सहकार्यामुळेच तो मोठा झाला, त्याला तो विसरून जातो. त्याचं सहकार्य, त्याची मदत, तर सर्व काही विसरून जातो आणि त्याला परका समजतो. आपला स्वार्थ साधला एवढं त्याला समाधान होतं आणि तो ज्याने सहकार्य केलं, ज्याने त्याला मोलाची मदत केली, त्याला तो विसरून जातो. एकेकाळी बेसहारा असणारा, एकेकाळी कंगाल असणारा माणूस दुसऱ्याच्या मदतीने, दुसऱ्याच्या सहकार्याने, दुसऱ्याच्या आसऱ्याने, दुसऱ्याच्या मोलाच्या सहकार्यामुळे मोठा बनतो. परंतु मोठा बनल्यावर तो स्वार्थी होतो, अतिस्वार्थी होतो, मतलबी होतो आणि तो मदतगाराला विसरून जातो. ज्याने त्याला मदत केली, ज्याने सहकार्य केलं, त्याला तो विसरून जातो. असा हा माणूस. परंतु नंतर त्याला पश्चाताप होतो, कारण अतिस्वार्थपणा हा सुख देत नाही, आनंद देत नाही. कारण जो अतिस्वार्थपणा करतो त्याचं जीवन सुखी कधी होत नाही. तर त्याला नंतर पश्चातापाची वेळ येते म्हणजे येते. कारण तो अतिस्वार्थ बनल्यामुळे, स्वार्थ साधून, संधी साधून मोठा झाल्यामुळे तो अहंकारी बनतो, कपटखोर बनतो, उद्धट बनतो. त्याच्याकडे मायादया काही राहत नाही.
आणि या कारणानेच त्याचं जीवन कंगाल होतं, नरक बनतं. कारण स्वार्थपणामुळे, अहंकारामुळे, उद्धटपणामुळे त्याचं त्याच्या मनावर नियंत्रण राहत नाही, त्याचे विचार चांगले असं राहत नाही आणि त्याच्या मनामध्ये वाईट विचारांचा साठा होतो, कपटखोरीचा साठा होतो, अहंकाराचा साठा होतो आणि या कारणामुळेच त्याच्या मनात कधीच चांगले विचार येत नाही. यामुळे त्याची मनस्थिती बिघडते. या कारण त्याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो आणि त्याने जमा केलेला सर्व पैसा त्याचा धुळीस मिळतो, मातीत जातो. म्हणून मनुष्याने दुसऱ्याने केलेलं सहकार्य, दुसऱ्याने केलेली मदत कधी विसरू नये. ऐन वेळेस, अचानक वेळी जी दुसऱ्याने मदत केली, दुसऱ्याने सहकार्य केलं, याचं मोल ठेवून, याची किंमत ठेवून त्याने त्या माणसाला जन्मभर कधीच विसरू नये. त्याच्यावर कारण अनंत उपकार असतात. कारण त्या माणसाने जर सहकार्य केलं नसतं, त्या माणसाने जर मदत केली नसती, तो माणूस जर मदतीला धावून आला नसता तर याचं जीवन कंगाला कंगालच राहिलं असतं, हा मोठा काही झाला नसता. म्हणून माणसाने दुसऱ्याचे उपकार विसरू नये, स्वार्थ बनू नये, स्वार्थ साधू नये, स्वार्थी बनू नये, मतलबी अहंकारी होऊ नये. तर दुसऱ्याच्या उपकाराची त्याने जाणीव ठेवावी, त्याला जाणीव असावी, दूरदृष्टी असावी, समजदारपणा, शहाणपणा त्यात असावा. त्यानेही त्या माणसाला संकटाच्या काळात मदत करावी, त्याचा उपकार विसरू नये, त्याचं मोल विसरू नये, त्यानेही त्याला संकटाच्या वेळी मदत करावी, सहकार्य करावं, तरच त्याचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल आणि तो आनंदात राहील. परंतु मनुष्य संधी साधून घेतो आणि ज्याने त्याला मदत केली, ज्याने त्याच्यावर उपकार केली, तो त्याला विसरून जातो. अशा घटना भरपूर घडतात.
मदत करणाऱ्या माणसाचा एखादा माणूस विश्वासघात करतो, त्याचे उपकार विसरून जातो आणि त्यालाच फसवतो, त्यालाच लुबाडतो. असं करू नये, कोणाला फसवू नये, कोणाला लुबाडू नये, कारण यामुळे त्याचं जीवन नरक बनतं, त्याचं जीवन बेचिराख होतं. म्हणून जीवन जगताना गांभीर्य लक्षात घेऊन जगावं लागतं. काय काय गोष्टी लक्षात ठेवून, काय काय गोष्टीचं परीक्षण निरीक्षण करून, स्वतःचं परीक्षण निरीक्षण करून जीवन जगावं लागतं. जीवन म्हणजे काय साधा खेळ नाही. जीवन म्हणजे कुठली गारगोटी नाही. कारण जीवन हे मोलाचं आहे, अनमोलाचं आहे, मूल्यवान आहे. म्हणून अशा जीवनाचा यथार्थपणे, योग्यपणे, आनंदाने, मजेने उपयोग घेतला पाहिजे. म्हणून कोणीही कोणास फसू नये, कोणी अतिस्वार्थी बनू नये, कोणी अतिस्वार्थी होऊ नये. तर एकमेकांचे उपकार लक्षात ठेवले पाहिजे, दुसऱ्याने केलेली मदत लक्षात ठेवली पाहिजे, दुसरा अचानक वेळी मदतीला धावून आला हे लक्षात ठेवलं पाहिजे. स्वार्थी वृत्तीने कोणतंही काम साधून घेऊ नये. स्वार्थ साधण्यासाठी दुसऱ्याला फसवू नये, दुसऱ्याला लुबाडू नये, दुसऱ्याला वेड्यात काढू नये आणि दुसऱ्याच्या भोळेपणाचा, दुसऱ्याच्या मनमोकळेपणाचा, दुसऱ्याच्या शांत वृत्तीचा, दुसऱ्याच्या चांगल्यापणाचा फायदा घेऊ नये. या दुसऱ्यांच्या निरक्षरपणाचा फायदाही घेऊ नये. कारण दुसऱ्याला लुबाडून, दुसऱ्याला लुटून, दुसऱ्याला फसवून, स्वार्थ साधून मिळवलेला पैसा हा काही कामाचा नसतो, मिळवलेला मोठेपणा हा काही कामाचा नसतो, मिळवलेली संपत्ती हा काही कामाचा नसतो. आणि दुसऱ्याला फसवून, लुबाडून, या वेड्यात काढून, या दुसऱ्याच्या निरक्षरतेचा, अज्ञानाचा फायदा घेऊन मिळवलेला मान, मिळवलेलं यश हे काही कामाचं नसतं, ते जास्त वेळ टिकत नसतं.
तर ते सगळं धुळीस मिळतं. पैसा असो, संपत्ती असो, मान असो, सन्मान असो, यश असो, काही असो, ते सर्व धुळीस मिळतं आणि त्याला नंतर मग पश्चातापाची वेळ येते. म्हणून अशी पश्चातापाची वेळ येण्याच्या अगोदर माणसाने सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि दुसऱ्याच्या चांगल्यापणाचा फायदा त्याने घेऊ नये, दुसऱ्याला फसवू नये, लुबाडू नये, तर त्याने दुसऱ्याच्या उपकाराची जाणीव ठेवली पाहिजे. एखादा मनुष्य बेसारा असेल, कमजोर असेल, मजबूर असेल, असहाय्य असेल, दुर्बल असेल, अशा मनुष्याला जर एखाद्याने मदत केली, सहारा दिला, सर्व बाबीची त्याला मदत केली, त्याला मार्गदर्शन केले, त्याला नवी दिशा दाखवली, नवा मार्ग दाखवला आणि त्याला चांगल्या मार्गाला लावून दिले आणि तो मनुष्य मोठा झाला, त्याजवळ पैसा आला, तो सशक्त झाला, चांगला झाला, सबल झाला, म्हणजे धनवान झाला, श्रीमंत झाला, त्याला भरपूर पैसा आला. तर अशा माणसाने ज्याने त्याला मदत केली, ज्याने सहकार्य केलं, ज्याने सर्व बाबीच त्याला मदत केली, त्याला मार्गदर्शन केलं, त्याला दिशा दाखवली, त्याला मार्ग दाखवला आणि भरपूर पैसा लावून जीवन चांगलं बनवलं आणि त्याच्या सहकार्यामुळे हा माणूस मोठा झाला, धनवान झाला. अशा माणसाला या माणसाने विसरू नये, त्याचे उपकार विसरू नये. त्याने केलेल्या उपकाराची जाणीव ठेवावी, त्याने केलेल्या मदतीची जाणीव ठेवावी, त्याने केलेल्या त्यागाची जाणीव ठेवावी, त्यास विसरू नये. परंतु मनुष्य असा करत नाही, तर तो लगेच त्याचे उपकार विसरून जातो, लगेच दुसऱ्याला विसरून जातो. पैसा आला की सर्व काही तो विसरून जातो आणि तो अतिस्वार्थी बनतो, अहंकारी बनतो, त्याची बुद्धी भ्रष्ट होते, ज्ञान भ्रष्ट होते आणि तो त्याला विसरून जातो, त्याला परका समजतो.
आणि या कारणाने असं वागल्यामुळंच नंतर त्याचं जीवन नरक बनतं. त्याची सर्व संपत्ती, धन, मान, सन्मान धुळीस मिळतो आणि नंतर त्याला पश्चाताप होतो. नंतर त्याला पश्चातापाची वेळ येते. परंतु नंतर पश्चाताप होऊन उपयोग काय? म्हणून आधीच पश्चातापाची वेळ आली पाहिजे, आधीच पश्चाताप झाला पाहिजे. म्हणून पुढे घडणाऱ्या परिणामाचा आधीच विचार केला पाहिजे. कोणालाही फसवण्याच्या अगोदर, कोणालाही लुबाडण्याच्या अगोदर, कोणाच्याही भोळेपणाचा, चांगुलपणाचा फायदा घेण्याच्या अगोदर, कोणाच्याही अज्ञानीपणाचा फायदा घेण्याच्या अगोदर, कोणाचेही उपकार विसरून जाण्याच्या अगोदर त्याने पुढे होणाऱ्या परिणामाचा, पुढे घडणाऱ्या परिणामाचा विचार केला पाहिजे. त्याने दूरदृष्टी ठेवली पाहिजे, तरच त्याचं जीवन सुंदर राहील, चांगलं राहील. म्हणून माणसाने उपकार कधी विसरू नये, स्वार्थी अतिस्वार्थी बनू नये. स्वार्थ असावा चांगल्या गोष्टीचा, स्वार्थ असावा चांगलं जीवन जगण्याचा, कष्ट व मेहनत करण्याचा, लेकरा बाळांचं सर्वांचं भलं करण्याचा स्वार्थ असला पाहिजे. स्वार्थ असल्याशिवाय जीवन चांगलं जगता येत नाही. परंतु स्वार्थ असावा चांगल्या गोष्टीचा, स्वार्थ असावा, पण अतिस्वार्थ असू नये, अतिस्वार्थ असू नये. दुसऱ्याचं नुकसान करण्यासाठी स्वार्थी बनू नये. म्हणजे दुसऱ्याचं नुकसान करणारा, दुसऱ्याला फसवणारा, दुसऱ्याला लुबाडणारा, दुसऱ्याचे उपकार विसरून जाणारा, दुसऱ्याने केलेल्या मदत विसरून जाणारा, दुसऱ्याची कदर न करणारा, अहंकारी बनणारा, एवढा स्वार्थी तो असू नये. तो स्वार्थी, त्याला स्वार्थ असावा चांगल्या गोष्टीचा, चांगलं जीवन जगण्याचा, पैसा कमवण्याचा, परंतु तो अतिस्वार्थी असू नये. म्हणून त्याने चांगलं जीवन जगलं पाहिजे, शहाणपण ठेवलं पाहिजे, समजदारी ठेवली पाहिजे, कर्तव्य जबाबदारी निभावली पाहिजे, कष्ट व मेहनत केली पाहिजे. कष्ट व मेहनतीने त्याने पैसा कमवला पाहिजे. दुसऱ्याला फसवून लुबाडून त्याने पैसा कमवू नये आणि आपलं जीवन कंगाल बनू नये. म्हणून माणसाने असे वागावे की माघाऱ्यासुद्धा लोकांनी नाव घेतलं पाहिजे.
आणि त्याचं जीवन सुंदर रंगमय झालं पाहिजे आणि त्याला पश्चातापाची वेळ नाही आली पाहिजे, म्हणून असं जीवन त्याने जगावे. परंतु मनुष्य उपकार विसरून जातो, अति स्वार्थी बनतो, मतलबी बनतो, अहंकारी होतो, कपटखोर बनतो आणि यामुळे त्याचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि त्याला पश्चातापाची वेळ येते. म्हणून माणसाने सावध राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे आणि पुढे होणाऱ्या परिणामाचा विचार केला पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.